नमस्कार मित्रांनो, मराठी गणित स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या पाहिल्या होत्या. आज आपण पाहणार आहोत मूळ संख्या. तर मूळ संख्येवरती प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये एक हा प्रश्न येतोच. तर चला करूया सुरुवात मूळ संख्येला. मूळ संख्येची व्याख्या पाहूया. मूळ संख्या ज्या संख्येस त्याच संख्येने व एक या अंकाने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. परत एकदा व्याख्या पाहूया. ज्या संख्येस त्या संख्येने व एक या अंकाने भाग जातो त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरण पाहूया. उदाहरणामध्ये मी एक ते शंभरपर्यंत येणाऱ्या सर्व मूळ संख्या दिल्या आहेत, ते पाहूया आपण. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव. तर ह्या आहेत एक ते शंभरमधील सर्व मूळ संख्या. म्हणजे त्या सर्व मूळ संख्यांना एक आणि त्याच अंकाने भाग जातो. तर समजली का व्याख्या? तर चला पाहूया आपण आता मूळ संख्येचे गुणधर्म. आता मूळ संख्येचे गुणधर्म पाहूया. सर्वात लहान मूळ संख्या म्हणजे दोन आहे. म्हणजे सर्व मूळ संख्यामध्ये सर्वात लहान संख्या कोणती आहे? दोन आहे. दुसरा गुणधर्म पाहूया. एकमेव सममूळ संख्या कोणती? एकमेव सममूळ संख्या कोणती? दोन. कारण की दोन ही समसंख्या ही एकमेव अशी संख्या आहे की ती मूळ संख्या आहे. तिसरा गुणधर्म पाहूया. मूळ संख्या अनंत आहेत. बघा मित्रांनो, मूळ संख्या अनंत आहेत म्हणजे भरपूर आहेत. चौथा गुणधर्म, एकही मूळ संख्या नाही. एकही मूळ संख्या नाही. पाचवा गुणधर्म बघूया. एक ते शंभरमध्ये पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस. सहावा गुणधर्म बघूया. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्येची बेरीज किती आहे? एक हजार साठ. एक ते शंभरपर्यंत एकूण मूळ संख्येची बेरीज आहे एक हजार साठ. एक ते पन्नासपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंधरा. एक ते पन्नासपर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? पंधरा. एक ते पन्नासपर्यंत असणाऱ्या सर्व मूळ संख्येची बेरीज तीनशे अठ्ठावीस आहे. एक ते पन्नासपर्यंत असणाऱ्या सर्व मूळ संख्येची बेरीज तीनशे अठ्ठावीस आहे. मित्रांनो, हे गुणधर्म आहे ती स्पर्धा परीक्षेला येतात, त्यामुळे हे गुणधर्म आठवणीत ठेवा. आता पाहणार आहोत प्रत्येक दहा दहा अंकामध्ये किती मूळ संख्या येतात. एक ते दहापर्यंत असणाऱ्या मूळ संख्या दोन, तीन, पाच, सात. अकरा ते वीसपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. एकवीस ते तीसपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या तेवीस, एकोणतीस. एकतीस ते शाळेत चाळीसपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या एकतीस, सदोतीस. एक्केचाळीस ते पन्नासपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस. एकावन्न ते साठपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या त्रेपन्न, एकोणसाठ. एकसष्ट ते सत्तरपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या एकसष्ट, सदुसष्ट. एकाहत्तर ते ऐंशीपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी. एक्क्याऐंशी ते नव्वदपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या त्र्याऐंशी, एकोणनव्वद. एक्क्याण्णव ते शंभरपर्यंत असणाऱ्या मूळ संख्या सत्त्याण्णव. चला मित्रांनो, मूळ संख्या तर समजल्या ना? आता पाहूया आपण संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे कोणत्या संख्या? ज्या संख्या मूळ नाहीत त्या सर्व संख्या संयुक्त संख्या. तर संयुक्त संख्येची व्याख्या पाहूया. नैसर्गिक संख्येमधून एक व मूळ संख्या काढल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. नैसर्गिक संख्येमधून एक व मूळ संख्या काढल्यास उर्वरित सर्व संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. शंभरपर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत? चौऱ्याहत्तर आहेत. शंभरपर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत? चौऱ्याहत्तर आहेत. आपण मूळ संख्या किती पाहिल्या होत्या? पंचवीस. शंभरपर्यंत मूळ संख्या किती? पंचवीस. आणि संयुक्त संख्या किती? चौऱ्याहत्तर. मग कुठली संख्या राहिली बरे? एकही संख्या राहिली, मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर उदाहरण बघूया संयुक्त संख्येचे. चार, सहा, नऊ, बारा. म्हणजे चार, सहा, नऊ, बाराला प्रत्येक संख्येला कुठे कोणत्याही एका संख्येने भाग जातो व इतर संख्येनेही भाग जाऊ शकतो, म्हणून तर ह्या सं संयुक्त संख्या आहेत.
आता आपण पाहूया संयुक्त संख्येचे गुणधर्म. एकही संयुक्त संख्या नाही, एकही संयुक्त संख्या नाही आणि प मूळ संख्याही नाही. दोन किंवा अधिक संख्यांचा गुणाकाराने संयुक्त संख्या बनते. दोन किंवा अधिक संख्यांच्या गुणाकाराने संयुक्त संख्या बनते. उदाहरणार्थ बारा, दो दोनला दोनने बाराला भाग जातो, तीननेही बाराला भाग जातो व चारनेही बाराला भाग जातो, तसेच सहानेही बाराला भाग जातो. म्हणजे दोन किंवा अधिक संख्येच्या गुणाकाराने संयुक्त संख्या तयार होते. सर्वात लहान संयुक्त संख्या चार आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या चार आहे. आता आपण एक ते शंभरपर्यंत येणाऱ्या संयुक्त संख्या पाहूया. एक ते दहापर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या चार, सहा, आठ, नऊ, दहा. अकरा ते वीसपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या बारा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीस. एकवीस ते तीसपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस. एकतीस ते चाळीसपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस. एक्केचाळीस ते पन्नासपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. एकावन्न ते साठपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या एकावन्न, बावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ. एकसष्ट सत् ते सत्तरपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या बासष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, त्रेसष्ट. एकाहत्तर ते ऐंशीपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी. एक्क्याऐंशी ते नव्वदपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद. एक्क्याण्णव ते शंभरपर्यंत असणाऱ्या संयुक्त संख्या एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि शंभर. तर मित्रांनो, आज आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्येचा अभ्यास केला आहे. तर मूळ संख्या आठवणीत ठेवा, कारण की तो महत्त्वाचा टॉपिक आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.